बुधवार दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे ज्ञानेश्वर शामराव टेकाळे, वय पस्तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, मूळ राहणार चिकलठाणा, जिल्हा संभाजीनगर, सध्या राहणार राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांची चार महिन्यापूर्वी मांढरदेवी, तालुका वाई येथे देवदर्शन करीत असताना सविता छगन शिंदे, राहणार निमगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर हिच्यासोबत ओळख झाली व तिने फिर्यादीस माझ्याकडे अर्धा किलो सोने आहे, मला शेतीच्या कामासाठी पैशाची गरज आहे, मी ते सोने कमी भावात विकणार आहे असे म्हणून ज्ञानेश्वर टेकाळे याचा विश्वास संपादन केला व दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी व त्याचा मित्र सतीश काळे यांना करमाळा बस स्टँड येथे बोलावून त्या ठिकाणी सविता छगन शिंदे व छगन बिरक्या शिंदे दोन्ही आरोपी यांनी एक खरी सोन्याची अंगठी व नथ दाखवली. ती नथ व अंगठी सोन्याची असल्याची खात्री झाल्याने फिर्यादी व त्याचा मित्र सतीश काळे यांनी कमी पैशात सोने मिळत असल्याने एक लाख पन्नास हजार रुपये पैशांची जमवाजमव केले व त्यांनी सोने घेण्याकरता सविता शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे यांच्याशी संपर्क केला. दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी व त्याचा मित्र सतीश काळे असे करमाळा येथे आले असता सदर आरोपीने फिर्यादी सोने आमच्या घरी आहे, आमच्या घरी चला असे म्हणून दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मोटरसायकलसह आरोपीच्या सोबत सोने घेण्याकरता पांडे गावाच्या शिवारात वन विभागात नेले व आरोपी सविता छगन शिंदे, छगन बिरक्या शिंदे, ज्ञानेश्वर छगन शिंदे, संदी संतोष दिलीप शिंदे यांनी फिर्यादी सोने न देता पैशाची मागणी करून शिवीगाळी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याचवेळी आरोपी ज्ञानेश्वर छगन शिंदे यांनी त्याच्या खिशातील चाकू काढून फिर्यादीस मारण्याची धमकी देऊन एक लाख पन्नास हजार रुपये सोने न देता जबरीने काढून घेतले. सदर फिर्यादी करमाळा पोलीस ठाणे येथे दाखल होताच करमाळा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी रणजित माने यांनी सदर घटनेचे गांभीर्य ओळखून लागलीच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अजित पाटील यांना व वरिष्ठांना माहिती देऊन त्यांचे मार्गदर्शन घेऊन तात्काळ पोलीस ठाण्याकडील कर्मचारी व अधिकारी, त्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक Rohit Shinde, police head constable Vilas Bharate, police head constable Ajit Ubale, police Naik Manish Pawar, police constable Yogesh Yewale, police constable Milind Dahihande, police constable Arjun Gosavi, police constable Amol Randil, police constable Raviraj Gatkol, police constable Haridas Nimgire, police constable Ramesh Phuge यांची टीम तयार करून गुन्ह्याची उकल करण्याकरता योग्य त्या सूचना देऊन अवघ्या बारा तासातच आरोपी छगन बिरक्या शिंदे, ज्ञानेश्वर छगन शिंदे, संतोष दिलीप शिंदे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून एक लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम, चाकू व एक मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. सदरचा गुन्हा त्यांना अटक करण्यात आली असून सदरच्या गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित शिंदे करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अजित पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार Vishwas Shingare, police head constable Nagesh Naik Navare, police head constable Appasaheb Lohar, police head constable Ajit Ubale, police head constable Vilas Bharate, police Naik Manish Pawar, police constable Yogesh Yewale, police constable Milind Dahihande, police constable Arjun Gosavi, police constable Amol Randil, police constable Raviraj Gatkul, police constable Haridas Nimgire, police constable Ramesh Phuge, Maharashtra police constable Sheetal Pawar, police constable Dhanaji Ramgude यांनी केली आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अलीम शेख, करमाळा.
नमस्ते, मी P I Ranjit Mane, Karmala police Thane. Karmala police Thane हद्दीमध्ये काल घडलेल्या रॉबरीचा जो प्रकार आहे आणि त्यात झालेलं डिटेक्शन याची माहिती मी तुम्हाला देत आहे. काल दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, सदर गुन्ह्यातील फिर्यादी आहेत. फिर्यादी हे ज्ञानेश्वर शामराव टेकाळे, राहणार अ, चिकलठाणा, संभाजीनगर. सध्या त्यांचा मुक्काम आहे राहुरी, जिल्हा अहिल्यानगर इथं. असे अ, अ, या व्यक्तींची चार महिन्यांपूर्वी मांढरदेवी अ, च्या अ, यात्रेमध्ये आपल्या करमाळा पोलीस ठाणे हद्दीमधील सविता छगन शिंदे, राहणार निमगाव, तालुका करमाळा यांच्याबरोबर ओळख झाली होती. यांनी त्यांचा विश्वास संपादन करून त्यांना असं सांगितलं की आमच्याकडे अर्धा किलो सोनं आहे आणि सदर अ, सोनं मला कमी किमतीमध्ये विकायचं आहे, कारण मला सध्या शेतीच्या कामासाठी पैशांची गरज आहे. असं सांगून त्यांनी त्यांना दिनांक एकोणतीस मे रोजी एकोणतीस मे रोजी त्या- अ, त्यांना आपल्या करमाळा बस स्टँड इथं बोलावून घेतलेलं होतं. त्यावेळी सविता छगन शिंदे आणि छगन बिरक्या शिंदे या दोन्ही आरोपींनी त्यांना एक सोन्याची खरी अंगठी आणि नथ दाखवली आणि त्यांचा विश्वास संपादन केला की असं अ, की बाबा आमच्याकडे अजून अर्धा किलो खरं सोनं आहे. आणि त्या त्या सोन्याच्या आमिषाला बळी पडून यातील फिर्यादी ज्ञानेश्वर शामराव टेकाळे आणि त्यांचे मित्र आहे सतीश काळे या दोघांनी मिळून दीड लाख रुपयांची पैशांची जमाजमव केली आणि ते सोने अ, खरेदी करा- करण्याकरिता या अ, सविता छगन शिंदे आणि ज्ञानेश्वर शिंदे यांच्याशी संपर्कात राहिले होते. मग सदर आरोप त्यांनी काल रोजी अ, फ- आ- आपल्या अ, सदर अ, फिर्यादी हे काल रोजी काल दिनांक दहा सहा पंचवीस रोजी आपल्या करमाळा इथे आले असता त्यांनी त्यांना आपल्या मोटरसायकल अ, सोबत घेऊन अ, सोने आमच्या घरी आहे असे सांगून पांडे गावाच्या आपल्या हद्दीमधील शिवारामध्ये नेलं. शिवारामध्ये नेल्यावरती तेथे आ- अगोदरच त्यांचे साथीदार अ, छगन बिरक्या शिंदे, ज्ञानेश्वर छगन शिंदे आणि संतोष दिलीप शिंदे असे अ, एकत्र तयार होते. यांनी अचानक त्यांना अ, झाडा झुडपांमध्ये नेऊन अ, तिथे त्यांना शिवीगाळ, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि ज्ञानेश्वर छगन शिंदे यांनी खिशातील चाकू दाखवून त्यांना मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडील दीड हजार दीड लाख रुपयाचं अ, दीड लाख रुपये अ, अ, कोणतंही सोनं न देता रोख दीड लाख रुपयाची रक्कम लुटलेली आहे. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून आम्ही अ, तात्काळ सदर ठिकाणी स्टाफसह पोहोचलेलो आहोत आणि सदरचे आरोपी अ, छगन बिरक्या शिंदे, ज्ञानेश्वर छगन शिंदे, संतोष दिलीप शिंदे यांना अ, बारा तासामध्येच आम्ही अ, अटक केलेली आहे. अटक आरोपितांकडून अ, सदर गुन्ह्यात गेलेली संपूर्ण रोख रक्कम ही दीड लाख रुपये, एक चाकू आणि मोटरसायकल अशी जप्त करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी हे आम्ही आमचे अ, पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक स- सर श्री प्रीतम यावलकर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी पी आय रणजित माने, आमचे सहाय्यक फौजदार श्री शिंगारे, अ, त्यानंतर अ, police head constable Appa Lohar, Ajit Ubale आणि अ, त्याचबरोबर अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे सपोनी शिंदे, त्यांचं नाव आहे सपोनी शिंदे, police head constable Nana Bharate, अ, मनीष पवार, योगेश येवले, मिलिंद हांडे, अर्जुन गोसावी, अमोल रणदिल, रवी गटकुळ, अ, अ, अनिल निमगिरे, अ, पोलीस कॉन्स्टेबल फुगे, त्याचप्रमाणे अ, महिला क- पोलीस कॉन्स्टेबल अ, पवार, अ, पोलीस कॉन्स्टेबल रामगुडे आणि नाईक नवरे यांनी केलेली आहे. याबरोबरच अ, मी असं सांगू इच्छितो की ड्रॉपचा प्रकार म्हणजे नेमकं काय आहे हे जाणून घ्या. हा सदर जो अ, प्रकार आहे याला ड्रॉपचा प्रकार म्हणतात. यामध्ये काही विशिष्ट समाजातील आपल्या करमाळा हद्दीतील जे लोक आहेत ते अ, नागरिकांशी काही संपर्क करून त्यांना विश्वासात घेऊन अ, त्यांना आपल्याकडे अ, अ, सोनं आहे आणि ते आम्हाला कमी दरात विकायचंय असं सांगून त्यांना विश्वास संपादन करून त्यांना थोडंसं अ, पहिल्यांदा थोडं अ, खरं सोनं दाखवून त्यांना अ, आपल्याकडे बोलावून घेतात आणि त्या आमिषाला बळी पडून अ, स्वस्त दरात सोनं मिळतं या आमिषाला बळी पडून काही लोक येतात, त्यांना ते श- शेतामध्ये किंवा फॉरेस्ट खात्याच्या अशा निर्जन ठिकाणी नेतात, मारहाण करून त्यांना लुटतात. हे प्रकार असे काही वारंवार उघ- उघडकीस आलेले आहेत. अ, तरी अ, सदरबाबत नागरिकांना आवाहन करतो की असा सोनं स्वस्तात मिळण्याचा कोणताही प्रकार नसतो. सोनं ज्या दराने आहे त्याच दराने मिळत आहे. तरी नागरिकांनी असं कमी दरात स्वस्तात सोनं मिळतंय म्हणून करमाळा ठाणे हद्दीत कोणी येऊ नये असं मी सर्वांना आवाहन करत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.